नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहत आहे JAN MAN Tak Marathi. आता आपण जे आहोत ते लातूर येथील जिल्हा परिषदचं प्रांगण आहे. या ठिकाणी ज्या तुम्ही माझ्या पाठीमागे जी महिला बघताय, आता जवळपास हे 36 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर हा सगळा या आंदोलनाचा उठाठेव सुरू आहे की आम्हाला एक भरीव वेतनवाढ असावी किंवा आंदोलनं सुरू केली. त्याचबरोबर त्यांनी आत्ताच्या नागपूरच्या अधिवेशनात पण त्यांनी त्यांचं आंदोलन केलं. त्यानंतर आझाद मैदानमध्ये देखील त्यांनी आंदोलन केलं. आता त्यांचे जे अध्यक्ष बोलत होते ते सांगत होते की आझाद मैदानावरती शासनाकडूनच त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला सकारात्मक विचार करू तुमच्या मागणीवरती. कुठून आलात मावशी तुम्ही?
आम्ही अहमदपूर तालुका, गाव सताळा. मी अंगणवाडी कार्यकर्ती.
किती वर्ष सर्व्हिस झाली तुमची?
माझी 17 वर्ष.
17 वर्ष झालं. दुःख वाटतंय का मनामध्ये की एवढ्या वर्षापासून आपण किती किती पगारीवर लागला होता तुम्ही?
हां, मी 1400 रुपये.
14. आता किती पगार आहे?
10,000 रुपये.
घर भागतं एवढ्यात?
नाही भागत.
काय मुख्यमंत्र्यांना मागणं, एकंदरीत शासनाकडे तुमची मागणी काय?
आमचं वेतन पाहिजे आम्हाला, पेन्शन पाहिजे आम्हाला, पण ग्रॅज्युएटी पाहिजे, पण ते काही बोलायलाच तयार नाहीत.
एवढं मोठं आंदोलन केलं आझाद मैदानावरती, परत नागपूरला केलं, काय त्याचं फलित भेटलं का?
काहीच नाही आणखी.
मनात दुःख वाटतंय?
हां, दुःख तर राहणारच झालं की.
पण आपण जी वेळ घालवून किंवा आपला जो वेळ आहे आपला ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, मात्र शासन त्या गोष्टीकडे लक्ष देत. मावशी, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी शेख राशीद याकुसा, राहणार परचंडा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हम्म, हम्म, हम्म,
मी 1996पासून लागलेली आहे.
हम्म,
तेव्हापासून मी कार्यरत आहे. मी लागलं तेव्हा 300 रुपये पगार होती मला, आता 10,000 आहे.
हम्म, हम्म,
माझ्या पाठीमागं आता एक नवरा नाही, लेकरू नाही, बाळ नाही, माझ्या गळ्याला एक आई आहे.
हम्म,
माझं 10,000मध्ये काही भागत नाही.
हम्म,
आता ह्या मुख्यमंत्री यायलेच, आश्वासन द्यायलेच चालेत.
हम्म, हम्म, हम्म,
मी अपंग आहे, मला कुठला काही धंदा होत नाही.
हम्म,
मग आता हे पगार नाही, आता मला काय खायचं ह्या महिन्यामध्ये?
हम्म,
एक महिन्याचा पगार माझा बुडाला.
हम्म,
हां, मग शासन यायलेत, आश्वासन द्यायलेत, मग कसं करायचं, काय खायचं आम्ही?
हम्म.
हां,
बरं, मुख्य आता तुम्ही नागपूरला बी उपोषण केलं होतं, आझाद मैदानाला केलं.
नागपूरला गेले होते मी, कधीच कुठे गेले नाही, पण आता ह्या उपोषणामध्ये चारही कडी लेबी मी मोर्चे केले, काकलुतीने केले, चलणं होईना तरी पण मी केले.
हं. हम्म, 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 हम्म,
हां, माझ्या जीवाचे दुनियाचे हाल केले, पण मी संपात सहभागी झाले हो.
हम्म. तुझा पण वाचतो.
नागपूरला गेले, मुंबईला गेले, लातूरला 2 वेळेस आले.
मावशी, मनात दुःख वाटते का कधी आपल्याला, म्हणजे एवढं
दुःख भरपूर वाटते सर, झोप येत नाही मला अक्षरशः. रात्री तर कसली झोप आली नाही आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
हां, कसली झोप.
एवढं एवढं घरबाळ सांभाळायचं 10,000मध्ये ते होतंय का पॉसिबल म्हणजे?
हां हां, होय ना, होय ना, म्हणून तर मग मागला की वेतन.
हम्म, हम्म, हम्म. मावशी, तुम्ही कुठून आलात?
टाकळगाव.
टाकळगाव.
हो.
किती वर्ष झाली सर्व्हिस तुमची?
17 वर्षे झाले.
17 वर्ष. किती किती पगारीवर लागला होता?
मी 1400.
हां, लागला तेव्हा 1400 पासून.
हो.
वाटतंय सरकार काहीतरी अपेक्षा करेल पूर्ण म्हणून?
वाटतंय, पण आता करीच नाही की सरकार सर.
हम्म, हम्म, हम्म.
हां, मी बी विधवा आहे.
हम्म,
माझ्या पाठीमागं कुणी नाही. माझं लेकरू शिक्षणाला आहे, त्याचा भागत नाही खर्च मला.
हम्म, हम्म,
हां
दवाखान्यात सुद्धा खर्च भागणार.
हम्म.
हां.
ह्या ज्या महिला आहेत त्या महिला म्हणतात की आम्हाला जे वेतन आहे किंवा त्या वेतनामध्ये आमचं घर भागत असतं. त्याच पद्धतीनं आपण आपल्या अजून काही महिला आहेत. काय कुठून आलात मावशी तुम्ही? नाव सांगा तुमचं.
मी सुजाता धर्माधिकारी, लातूर शहरी अंगणवाडी सेविका. मी 2002मध्ये लागले. आमच्या मागण्या बऱ्याच वर्षापासून ह्या शासनाकडे आहेत. आमच्या ह्या ज्या महिला इथं बसलेल्या आहेत त्या विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित, मागासवर्गीय महिलांचं हे आंदोलन आहे. आणि हे शासन ह्याला हे वाढवलं, त्याला ते वाढवलं. ह्या महिलांना जर ह्या महिलांच्या मागण्या जर हे पूर्ण करत नाही तर हे शासन आमचा महाराष्ट्र कुठे नेऊन बसवणार? ह्या ट्रिपल इंजन सरकारचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो.
काय वाटतंय मग? नागपूरला बी उपोषण केला होता, आझाद मैदानावरती केला, सरकार कुठं तर तुम्हाला वाटतंय का म्हणजे सहकार्य करेल किंवा तुमचं जे अपेक्षित तुम्हाला वेतन आहे ते देईल म्हणून?
नागपूर हो, जरी सरकारने आम्हाला नाही जरी दिलं तर आम्ही लढेंगे, हम लढेंगे, हम जितेंगे, हार नहीं मानेंगे. आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करून घेतल्याशिवाय आम्ही आमचा संप मागे घेणार नाही.
दुसऱ्या
आता आम्ही आजपर्यंत भरपूर आंदोलन केले, पण हे आंदोलन आर आणि अपार आहे. काढून टाकले तरी आम्ही शेतात काम करायला जाऊ, पण आम्ही नोटीस अजून काढलेल्या नाही आहेत.
नोटीस आली का तुम्हाला?
पण आमचे ग्रुप म्हणजे आमच्या लातूर शहरीला अजून नोटीस आमच्या हातात दिलेली नाही आहे, पण तशा आम्हाला सूचना चालू आहेत. हां, नाही नाही, अजिबात भीती नाही.
भीती वाटते का मनामध्ये?
आमच्या पाठीमागे आमची संघटना आहे, एवढ्या महिलांचा ग्रुप आहे, आम्ही एकटे नाही आहेत. आम्हाला भीती वाटणार नाही. आमची ही जी लढाई आहे ती आर आणि पार आहे.
मावशी, एक थोडा मला प्रश्न असा विचारायचा आहे, मुलं किती आहेत तुम्हाला?
मला 2 मुलं आहेत.
पगार किती आहे?
10,300 आहे.
मुलं शाळेत आहेत?
हो, एक मुलगा.
त्या 10,000मध्ये मुलाचं शिक्षण, घर खर्च हे सगळं भागत असेल का?
भागत नाही म्हणून तर आम्ही रस्त्यावर उतरलोय. आमचं 10,000मध्ये अहो आमदार खासदारांच्या मोबाईलचं रिचार्ज 10,000 आहे आणि अंगणवाडी सेविकांना हे फुकट राबवून घेतंय शासन. ते सरकार आलं की ते त्यांच्या बड्या माऱ्या, हे सरकार आलं की ते, हे सगळं सरकार सारखंच आहे आणि गरीब लोकांना हे फसवत आहे. पण आम्ही आता असं रस्त्यावर उतरलोय, आम्ही आमच्या मागण्या मान्य करून घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
आम्ही आमच्या मागण्या ज्या आहेत ते मान्य केल्याशिवाय आम्ही माघार जाणार नाहीत किंवा माघारी घेणार नाहीत. परंतु जे दबावतंत्र या सरकारकडून किंवा मोर्चा चिरडण्याच्या बाबतीत किंवा जे आंदोलनं असतात, आंदोलनं कुठं थांबले गेले पाहिजेत. महाराष्ट्र पेटलाय, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आला आहे, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आला आहे. त्याचबरोबर आशा कार्यकर्त्यांनी पाठीमागं आंदोलन केलं, त्यांच्या कदाचित मागण्या मान्यही झाल्या, परंतु ज्या अंगणवाडी कार्यकर्ते आहेत, मदतनीस आहेत, त्यांच्या जी मागण्या होत्या त्या खूप दिवसापासून प्रलंबित आहेत. मात्र त्यांना कुठंतरी आता नोटिसा देऊन किंवा ह्या सगळ्या गोष्टी टाकून ह्यांना कुठंतरी कामावरती यावं. आता जवळपास 36 दिवस झाले, 36 दिवसामध्ये यांचा हा संप सुरू आहे. आपल्यासोबत ह्याचे या अंगणवाडी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार. काय वाटतंय, तुम्ही कधीपासून हे तुमची संघटना उभा केली होती आणि काय आंदोलन?
महाराष्ट्र राज्यामध्ये जवळ जवळपास 17 नोव्हेंबर 2023ला आम्ही राज्य सरकारला नोटीस दिलेली आहे. 4 डिसेंबर 2023पासून राज्यातील 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर गेलेले आहेत. 15 डिसेंबरला आम्ही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला, 18 डिसेंबरला मोर्चा काढला, परंतु हे सरकार नुसतं थापाड्या सरकार आहे, थापा मारत आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला भेटले नागपूरच्या अधिवेशनामध्ये, महिला बालविकास मंत्री उभे भेटल्या, परंतु आत्तापर्यंत सकारात्मक आणि ठोस कृती झालेली नाही. आणि म्हणून राज्यातील 2,10,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये या सरकारप्रती तीव्र नाराजी आणि असंतोष निर्माण झालेला आहे. आम्ही 4 आणि 5 तारखेला जानेवारी महिन्यामध्ये परत आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन केलं. त्या जवळपास 80,000 महिला त्या ठिकाणी राज्यातून आल्या होत्या. तेवढ्या महिलांचा प्रचंड आक्रोश पाहून मुख्यमंत्र्यांनी 4 तारखेला सायंकाळी 7:30 वाजता शिष्टमंडळाला पाचारण केलं, चर्चा झाली, परंतु तिथंही त्यांनी फक्त आश्वासन दिलं, ठोस कृती केलेली नाही. 4 तारखेला मुक्कामी आम्ही आझाद मैदानामध्ये थांबलो. 5 तारखेला त्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीत असं ठरलं की गिरीश महाजन यांना आझाद मैदानावरती पाठवायचं. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब त्या ठिकाणी आले, त्यांनीसुद्धा आश्वासन देण्यापलीकडे काहीही केलेलं नाही. आणि म्हणून कृती समितीनं 5 तारखेला ठरवलं आता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करायचं आणि सरकारला सांगायचं की जोपर्यंत सरकार भरघोस मानधनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वाढ करत नाही, पेन्शन देत नाही, ग्रॅच्युइटी देत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. आता राज्याच्या महिला बालविकास विभागाच्या आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त रुबल अग्रवाल यांनी दडपशाही सुरू केलेली आहे आणि सगळ्या जिल्हा प्रोग्राम अधिकारी यांना सुचवलेलं आहे की आता यांना नोटिसा द्या काढून टाकायच्या. परंतु महाराष्ट्रातील सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ठाम आहेत. सिंधुदुर्गमध्ये जवळपास 200 महिलांना काढून टाकायच्या नोटिसा दिलेल्या आहेत, तरी पण तिथली महिला घाबरलेल्या नाहीत. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा नोटीस आता हळूहळू कार्यकर्त्यांच्या हातामध्ये द्यायचं सुरू केलेलं आहे. दबाव वाढवण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे, परंतु आता स्वयंस्फूर्तीनं अंगणवाडी सेविका मदतनीस सांगत आहेत की कितीही नोटीस आम्हाला आल्या तरी आम्ही या नोटिसांना भीक घालणार नाही आणि जोपर्यंत सरकार भरघोस मानधनात वाढ, ग्रॅच्युइटी आणि पेन्शन देणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. आज संपाचा 36वा दिवस आहे. 36 दिवस सरकार काय झोपा काढत होता काय हा प्रश्न आता राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून सरकारला या क्षणी आपल्या माध्यमातून सांगणं आहे की तात्काळ कृती समितीसोबत बैठक घ्या, उच्चस्तरीय बैठक घ्या आणि यांच्या मागण्या तात्काळ मंजूर करा, ठोस लेखी आश्वासन द्या, असंही आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो.
सरकारनं किती जरी आमच्यावर दबाव आणला, आम्हाला किती जरी नोटिसा दिल्या तर आम्ही कुठल्याच ह्यांच्या या दबावतंत्राला घाबरणार नाहीत. आम्ही आता एक नाहीत, आमची संघटना आमच्या पाठीशी आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमचं न्याय हक्काचं जे मानधन आहे, जे वेतन आहे ते वेतन मिळवू. आम्हाला जे आमच्या ज्या मागण्या आहेत ते मागण्या पूर्ण व्हायला पाहिजेत. याच आशेनं ह्या सगळ्या जी बसल्या त्या अंगणवाडी सेविका मदतनीस कार्यकर्ते आहेत. आणि आता नक्कीच सरकार 36 दिवसापासून चाललेलं हे उपोषण आणि ह्यांचं हे जे आंदोलन आहे यावरती नेमकं ठोस निर्णय काय घेणार हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, लातूर.